हजारोच्या संख्येने इथे आमचे जे आदिवासीचे आरक्षणाची जी मागणी आहे या मागणीसाठी संपूर्ण धाराशिव जिल्ह्यातील संपूर्ण गोरबनया समाज आज या धाराशिव जिल्ह्यामध्ये उपस्थित झालेला आहे माझ्या बंधू आणि भगिनीने जे जे आपल्या बंजारा समाजासाठी जे जे निकष लागतात आतापर्यंत आपले आमदार राजेश भयाजी राठोड लक्ष्मण सरांनी सर्व निकष सांगितलेले आहेत या इथलच्या शासन आणि प्रशासनाला मी विनंती करतोय महाराष्ट्रामध्ये पहिला मोर्चा जालना जिल्ह्यामध्ये पंधरा तारखेला निघालाय जवळपास पाच लाख लोक तिथे होती त्याच्यानंतर पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे चिंगारी निघालेली आहे इतक्या जवळपास आतापर्यंत पंचवीस ते तीस मोर्चे झाले तरी तुम्ही प्रश्न देखील या महाराष्ट्र शासनाने एक शब्द देखील या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि दोन दोन उपमुख्यमंत्री दादा पवार आणि एकनाथी शिंदे साहेब तुम्ही तिकडे मिळून देखील एक, दे एक शब्द देखील बंजारा समाजाच्या देखील तुम्ही बोलला नाही का हा बंजारा समाज तुम्हाला लागत का या महाराष्ट्रामध्ये एवढा मोठा समाज आहे या महाराष्ट्रामध्ये नव्हे संपूर्ण भारत देशामध्ये एकोणतीस राज्यामध्ये आठ केंद्रशासित प्रदेश आणि छप्पन देशामध्ये राहणारा हा बंजारा समाज आहे आणि ज्या ज्या निकष लागतात त्या बंजारा समाजाला आदिवासीचे आरक्षण मिळवण्यासाठी सवलती मिळवण्यासाठी आम्ही संपूर्ण सवलती आम्ही आम्ही जेवढे आम्ही टोटल निकष पूर्ण करतोय तुम्ही तिथं आमच्या आया बहिणी बसलेल्या बस आहेत यांचा पोशाख बघा या देशामध्ये असं एकही पोशाख कोणताही समाज असा पोशाख घालू शकत नाही पण आमचा बंजारा समाज हा पोशाख घालतोय त्याच्या पलीकडे जाऊन सांगतोय आमची बोली भाषा वेगळी आहे या महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा चालते महाराष्ट्र सोडून दुसऱ्या राज्यामध्ये मराठी भाषा बोलल्या जात नाही कर्नाटक मध्ये कन्नडी भाषा बोलली जाते दुसऱ्या राज्यामध्ये कन्नडी भाषा बोलू शकत नाही आंध्र प्रदेश तेलंगणामध्ये तेलुगू भाषा चालते दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन तेलुगू भाषा बोलू शकत नाही पंजाब मध्ये पंजाबी भाषा चालते दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन पंजाबी भाषा बोलू शकत नाही गुजरात मध्ये गुजराती चालते दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन गुजराती बोलू शकत नाही पण या धाराशिव जिल्ह्यातील बंजारा समाज कोणत्याही स्थान असेल या महाराष्ट्रात नाही या देशात नाही उद्या जर पाकिस्तान अमेरिका मध्ये गेलो तर हा बंजारा समाज बोरमती भाषा बोलू शकतो ही सर्वात मोठा आमचा हा एक निकष आहे त्याच्यामुळे इतरच्या शासन आणि प्रशासनाला आम्ही विनंती आम्ही विनंती तुम्हाला शांतपणे विनंती करत आहोत जवळपास वीस पंचवीस तीस आमचे मोर्चे झालेत तरी तुम्ही बोलायला तयार नाहीत काय याचा अर्थ काय सांगू जर या बंजारा समाजाला कळू द्या थोडस त्याच्यामुळे तुम्हाला विनंती करतो जर तुम्ही दिवाळीपर्यंत दिवाळी पर्यंत जर या बंजारा समाज आम्ही आदिवासीचे सह आम्ही आदिवासी आहोत म्हणून आज सिद्ध करत नाही आम्ही आदिवासी आहोत आम्ही इथं मर्यामा या भोग लावलं इथं हजार वर्षापासून बंजारा विश्वामध्ये राहणारा एक बंजारा समाज आहे आणि तुम्हाला जर अजून खरेच आमचे निकष लागत असतील जर उद्या दिवाळी पर्यंत आमचे तुम्ही आदिवासीचे सवलती आम्हाला लागू करा ऑलरेडी आमचे इकडे बंधू आंध्र प्रदेश तेलंगणामध्ये आदिवासीची सवलती घेतात इकडे ओरिसा असेल बिहार असेल इकडे आम्ही सवलती घेतोय या मराठवाड्याचा भाग इकडे आंध्र निजाम आम्ही राहत होतो या महाराष्ट्राची निर्मिती झाली एकोणीसशे साठ मध्ये त्याच्या अगोदर एकोणीसशे छप्पन मध्ये ठरवलं की या राज्यामध्ये ज्या सवलती मिळतात उद्या तुम्ही त्या महाराष्ट्रात केलात तर तुम्हाला त्याच आदिवासी सवलती मिळतील असं त्यावेळेस ठरवलंय पण बंधू नो आपल्याला जवळपास महाराष्ट्राची निर्मिती झाल्यापासून तेव्हापासून आपला समाज आदिवासीच्या सवलतीपासून आपल्याला वंचित ठेवल्या गेलं कोस दूर ठेवलेला आहे म्हणून कमीत कमी या मराठवाड्याचे जे लोक आहेत आणि महाराष्ट्रातील जे लोक आहेत आम्हाला लवकरात लवकर लो आम्हाला आदिवासीच्या सवलती लागू करा नाहीतर उद्या दिवाळी आम्ही आता आमदार साहेबांनी सांगितलंय आम्ही दिवाळी मुंबईमध्ये साजरी करू आणि तिथं खरी दिवाळी तुम्हाला निकस काय असते तिथं दिवाळी तिथं तिथे निकस मुंबईला आल्या तुम्ही काय लागतात सांगू निकस कोणते कोणते तिथं सर्वात अगोदर तुम्हाला निकस कसे लागतात तिथं तुम्हाला दाखवून देऊ आणि जेव्हा हा पंजरा समाज उद्या दिवाळी मध्ये जर मुंबईला घुसला दिवाळीला या शासन प्रशासनाची आम्ही होळी केल्याशिवाय सोडणार नाही लक्षात असू द्या आणि तिक निकष कोणता दाखवणार आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब एकनाथ शिंदे साहेब अजित दादा पवार साहेब आमच्या समाजामध्ये दिवाळीला काय करतोय आम्ही दिवाळीच्या टायमाला आमच्या अयोध्य मुली असतात हातामध्ये ढाकणी घेतात गोलमातीमध्ये त्याला ढाकणी म्हणतात आणि ते ढाकणी घेऊन तांद्यातील नायक कारभारी आणि प्रत्येक बंजारा समाजाच्या घरोघरी जातात पण त्याच्या अगोदर गोरमाती माती अमावसा मानतो काळव्या करतो काळ अमासा म्हणजेच काळी पाठ काळी पाठ आम्ही कापतोय मग तुम्हाला खरं तर निकष दाखवायचंय उद्या दिवाळी मंत्रालयासमोर साजरी करू आणि पाठ पकरू तिथे घेऊन येऊ हो। एका साईडला देवेंद्र फडणवीस तुम्ही राहाल एका साईडला अजितदादा पवार राहतील लवकरात लवकर या मागण्या पूर्ण करा, करा हा पंजारा समाज उस तोडणीसाठी जातोय उद्या जर दिवाळी झाली हा पंजारा समाज उस तोडणी साठी जातोय आता ठरवलं जर आम्हाला तुम्ही आदिवासीच्या सवलती लागून नाही झाल्यात तर आम्ही दिवाळी जेडेबी हे उस तोडायला लोक जाणार आहेत आता आमचं काम काय चालू इतरच्या शासन प्रश्नाला आम्ही सांगतोय सध्या आमचं काम काय आता दिवाळी जवळ आली आमचे लोक तो आता उस तोडणीसाठी जातात आता आमचे सगळे लोक कोयते घासत आहेत कोयते घासून ठेवत आहेत उस तोडणीसाठी जर उद्या आमच्या हे मागण्या पूर्ण झाल्या तर टोटल हा पंजाब समाज उस तोडणार आणि उस तोडायचे कोयते सगळे घेऊन आम्ही मुंबईला येणार आहोत आम्ही तिथे येणार आहोत विनंती करतोय आमच्या मागण्या पूर्ण करा नाहीतर तुम्हाला खुर्च्या खाली कराव्या लागतील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तुम्ही पोरा देवीला आला होता नंगारा भवन उद्घाटन प्रसंगी तुम्ही आला होता काय बोललात थोडा चेक करा विचार करा तुम्ही काय बोलून गेला त्या बंजारा समाजासाठी त्याच्यावर तुम्ही ते शब्द पाळा म्हणून विनंती करतोय आणि मार यार यो मार भाइयो भेलो सगासेण गणगतो तम जे तो हजारो संख्या तियान भेटे छो आय वा करम एके मोर्चा ती हाओ छे नई आतरो मोर्चा हेगो बात छोड़ दिने करम कोरे आय वा तने मा आंदोलन काय काय काई वाते करयो तिन वास्तव मेसेज नागतो रेवा छा आय हमार तांडे मान के कोणी वात हैलो हाय यु कोई समझो मत परन भाइयो एक मेसेज भी तमे जर आवगो तो तम टोटल सवार आंदोलन काय काय ऊपर ठरावा छा तो तमे विनंती छा आणि शे त्या शासन आणि प्रशासनाला सांगतोय की आमचे जे चार बळी गेलेत या आदिवासीच्या आरक्षणासाठी या धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुक्यातील नाईक नगरातलाच आमचा पवन भाऊ गडफाज घेऊन या आदिवासी आरक्षणासाठी त्यांनी आत्महत्या केली मंठ्यामध्ये लिमखेडी जालना जिल्ह्यामध्ये तिथं देखील आमचा एक बंधू तिथे देखील गडफास घेऊन आत्महत्या केली असं अजून बीड जिल्ह्यातला एक देखील मुलगा आहे त्याच्यामुळे आमचे किती तुम्ही बळी घेणार आहात त्याच्यामुळे विनंती करतोय आणि शेवटचे एक शब्द बोलतोय आणि थांबतोय बंधू न जर उद्या दिवाळीपर्यंत जर आपल्या आदिवासीचे मागणी हे पूर्ण सरकार करत नसते आणि इतरचे काँग्रेसचे बीजेपीचे सवलती मिळाले पाहिजे जर तुम्ही आदिवासीच्या मागणीसाठी तिथं जर प्रश्न उपस्थित नाही केला उद्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये तुम्ही मतदान मागण्यासाठी तांड्यामध्ये येणार जेव्हा तुम्ही तांद्यामध्ये येणार तेव्हा कार्य तोड केल्याशिवाय राहणार नाही मग आमदार खासदार काँग्रेसचा असेल बीजेपीचा असेल राष्ट्रवादीचा असेल शिवसेनेचा असेल कोणत्या पार्टीचा असेल आपल्या काय बापाच्या ह्या पार्ट्या नाहीत राष्ट्रवादी असेल शिवसेना असेल बीजेपी असेल या सर्वांनी आपल्या आपल्या गोरबंजारा समाजाचा वापर केलाय बंधून त्याच्यामुळे तुम्हाला विनंती करतोय सेवा भागाचा कर माने जन्मना नत्र आपल्या हातेरमय भोंगऱ्यावर सोटले ना गोरे आबा बुंगारा सुता करेच कारणत हजारो संख्या आतात आएचो आणि ही लढाई आता थांबेरचनी मार भाइयो आबा करेम जंगो आपणे साता तोरेन भी जाय कोणी ही भी ठरारच भाइयो ये तोटरामदा खातरे साकर काम काही बंद पारेच आपणे ही भी करेच करतानी यात्री वा केतानी मारी लांबी चोरी आता समाप्त करू छु जय गोर जय सवालाल जय संविधान